Congress हा नीच प्रवृत्तीचा पक्ष आहे, हा वेळोवेळी दाखवून देण्याचं काम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि प्रदेशाध्यक्षांना केलेलं आहे. आत्ताच महानगरपालिका नगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे आणि ह्याच बिगुलाच्या प्रचाराच्या दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ परभणीतल्या पाथरी विधानसभेच्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ माजी आमदार बाबाजानी दुर्राणीच्या मुलाच्या प्रचारार्थ पाथरीमध्ये आले असता त्यांनी काही वक्तव्य केली जी निंदनीय होती, निषेधार्थ होती, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल होती. खरं तर कोण हर्षवर्धन सपकाळ? हेच ते हर्षवर्धन सपकाळ ज्यांनी दोन महिन्यापूर्वी बाळासाहेब थोरातांना हात जोडून विनंती केली होती की मला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करा. एवढी निंदनीय अवस्था यांची आणि हे आदरणीय देवेंद्रजींवरती टीका करणार. खरं तर हर्षवर्धन सपकाळसारख्या नीच आणि नालायक वृत्तींकडून दुसरी अपेक्षा करू शकत नाही. काही कारणास्तव आज आम्ही पाथरीमध्ये नव्हतो, परभणी जिल्ह्यात नव्हतो, त्याच्यामुळं हर्षवर्धन सपकाळनं हे वक्तव्य केलं. नाही तर आम्ही सभा उधळून टाकली असती. आमच्या नेत्यावर आम्ही टीका सहन करणार नाही, ही खालच्या पातळीतली टीका आम्ही सहन करणार नाही. इथून पुढं काँग्रेसच्या प्रचाराच्या दरम्यान असो वा कुठल्याही दरम्यान असो, हर्षवर्धन सपकाळ परभणी जिल्ह्यामध्ये दिसले तर त्यांचं तोंड काळं करून घरी वापस पाठवल्याशिवाय भारतीय जनता पार्टी आणि आम्ही देवेंद्रजींचे पक्षाचे कार्यकर्ते शांत बसणार नाहीत. हे या व्हिडिओच्या माध्यमातून हर्षवर्धन सपकाळ आणि पूर्ण काँग्रेसच्या चेलेचपाट्यांना हा इशारा आहे. त्याच्यामुळं ज्या माणसाला <clears throat> सेहेचाळीस हजार मतदान पडतं विधानसभेला आणि सव्वीस हजार तीस हजाराच्या फरकानं जो माणूस तोंडावरती आपटतो त्या माणसानं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल, देवेंद्रजींबद्दल, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबद्दल वक्तव्य न केलेली बरी. टाळ्या वाजवण्यासाठी हे छिचूर धंदे काँग्रेस करत आली. पक्षवाढीचा आणि ह्यांचा कुठलाही संबंध नाही. फक्त हे छिचोर धंदे करायचे, काहीतरी वक्तव्य करायचे, फटके खायचे, काळं वंगण फासून घ्यायचं, एवढीच ह्यांची मनो मानसिकता आहे. त्याच्यामुळं कुठेही ह्यांना सीट निवडून आणण्याचा प्रकार ह्यांच्यात नाही. फक्त इलेक्शन लढून काहीतरी वक्तव्य करून वादग्रस्त वक्तव्य करायचे एवढंच ह्यांचं कामधंदा आहे. आणि हर्षवर्धन सपकाळ जर बाळासाहेब थोरातांना हात जोडून जर विनंती करत असतील की मला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करा, तर ह्यांची लायकी नाही की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांवरती ह्यांनी टीका करावी. पण एक सांगतो, पुन्हा जर हर्षवर्धन सपकाळ परभणी जिल्ह्यात दिसले तर तोंड काळं करून पाठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.